नमस्कार मित्र, आज आपण आ- आसू येथे आलेलो आहे. आसू येथे येण्याचं कारण की काल मी <clears throat> टेकवडीच्या मैदानात ह्या बैलाला पळताना बघितलं होतं. ह्या बैलाचं नाव आहे रोनाल्डो. रोनाल्डो फॅन्स क्लब आसू ह्या नावे गाडी पळती. गाडीचं मालक आहेत प्रमोद आप्पासाहेब नलवडे. तर आपण त्यांच्याशीच अ, चर्चा साधूया समक्ष. नमस्ते बाया, अ, प्रथमचा आपला परिचय द्या.
नमस्ते. मी प्रमोद आनंदराव नलवडे, स्वतः मेकॅनिकल आहे ना.
हं.
आपलं बारामतीमध्ये एक शॉप आहे गॅरेज फोर व्हीलरचं.
बर.
तर आपल्याला हा पहिलाच नाद, पहिल्यांदाच नाद करतोय आपण.
कधीपासून?
आपण एक दोन वर्ष झालं हा ह्या नादात उतरलेलो आहे आणि आपण पहिलाच खोंड आसोतील कदम साहेब यांच्याकडून घेतलेला आहे.
हं. हां.
तर आपल्याला एक चांगल्या रीतीने चांगले गुण संपन्न असणारा हा खोंड मिळालेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट असा पळतोय. त्याच्यामुळे थोडंसं आपण
मग आता हा घेतला तर वाजत असेल ना?
हा आदतमध्ये घेतलेला आपण.
बर. मग म्हणजे हे शिकवला कदम साहेबांनी शिकवलं होतं का तुम्ही शिकवलंय परत?
नाही, त्यांनी फक्त घेतलेले एक दोन फेरे टाकलेले, त्यानंतर आपण घेऊन ट्रेन केलेलं आहे पूर्णपणे त्याला.
हां. होय ना. मग आदत म्हणजे कसं काय? आता प बैलाचा परिचय द्या ना, फक्त तुमचा परिचय झाला, बैलाचा परिचय द्या मला.
बैल आपण आदतमध्ये घेतलेला ते
त्याचं नाव सांगा असं. हां.
हा बैल आपण घेतलेला त्यावेळेस कदम साहेबांकडे मथुर म्हणून नाव होतं.
मथुर होतं.
आपल्याकडं आल्यानंतर आपण याचं नाव रोनाल्डो ठेवलं.
का ठेवलं रोनाल्डो नाव?
रोनाल्डो नाव ठेवण्याचं कारण असं की फार ॲग्रेसिव्ह बैल आहे आणि जास्त करून तो जास्त मुलांना धरून देत नाही.
हं. बर.
तर मी धरल्यानंतर थोडासा शांत येतो असं या बैलाचं.
मग आता हिथं बी ॲग्रेसिव्ह असतो आणि मैदानात बी असतो का?
मैदानात जास्त ॲग्रेसिव्ह नसतो, मैदानात थोडासा असतो पण नॉर्मल असतो.
हं. बर. अं, आता हा कुठल्या खांदी पळतोय?
हा दोन्ही खांदे पब्लिकनं पळतो आता सध्या, आतून बाहेरून दोन्ही खांदे पब्लिकनं पळतो.
आतून बाहेरून? बर. आता हा काय नाद कसा लागला ते सांगत होता तुम्ही, सांगा मला.
नाद आपल्याला आपण बघण्यासाठी जात होतो. बघण्यासाठी जात असताना बघून बघून आपल्याला थोडासा नाद लागला आणि नाद लागल्यानंतर आपण हा खोंड खरेदी केला.
हं. हं.
त्यानंतर हा चांगल्या रीतीने पळायला लागला. त्यानंतर आपण एक बारीक खोंड घेतलेला आहे आता सहा महिन्याचा.
अजून दुसरा एक आहे.
हा दुसरा सहा महिन्याचा घेतलेला आहे आपण.
बरं, ते बघू ते होय. मग आता हा मला सांगा, ज्यावेळेस सुरुवात करत असताना उजवीकडून पळवत होता तुम्ही का डावीकडून पळवत होता?
आपण याला आदतमध्ये डावीने पळवलेला आहे आणि नंतर दुसरा चौसा झाल्यानंतर आपण उजवीने पळवतो जास्त करून.
बर. होय. अं, आता आदतमध्ये काय कुठं कुठं गुलाल त्याचं काय?
आदतमध्ये ज्यावेळेस आपण घेतला त्यावेळेस आदतचे जास्त करून मैदान नव्हते, त्याच्यामुळं आपल्याला थोडीशी पायऱ्याची अडचण आल्यामुळं आपण जास्त करून राहिलो नाही तिथं.
बर. हं.
आता आपला दुसरा चौसा झाल्यापासून चांगल्या रीतीने पळायला लागलाय,
दुसऱ्यात पळावला का?
दुसऱ्यात पळवलेला आहे.
दुसऱ्यात कुठं गुलाल वगैरे काय?
गुलाल आता सध्या सध्या आपल्याला पायऱ्याची अडचण असल्यामुळे थोडेसे गुलाल नाहीत.
म्हणजे तीन फेऱ्यातला गुलाल नाही कुठं?
तीन पायऱ्यातला गुलाल नाही आपल्याला. बिनजोडच्या याच्या भरपूर गुलाल आहेत तसं.
बिनजोडचे गुलाल आहेत.
हां,
आणि गट्टू फायनल असं कुठं खेळला का?
गट्टू फायनलचे पण गुलाल आहेत आपल्याकडे, एक दोन तीन गुलाल आहेत.
हां.
फक्त तीन फेऱ्यातील अजून गुलाल भेटला.
होय.
मग आता दोन्ही खांदे पळवतात आता, डावीनं बी उजवीनं बी.
आता दोन्ही दोन्ही खाली पळवतो, दोन्ही खाली.
बरं, त्यातून बी असं कुठल्या चर्चेतल्या बैला बरोबर आधी पैरा म्हणजे बैला बरोबर पळाला ते सांगा मला.
आपण बिजालच्या शिवाबर आपल्या आसूमध्ये गावगट केलते ना, त्याच्यामध्ये पळायला.
हां.
आपण सेमीला एक थोडंसं प्रॉब्लेम झाला सेमीला, त्याच्यामुळे थोडंसं आपलं हार पत्करावं लागली.
हं. बर.
गट आपण काढला होता अंतराने आणि परत आपण पंधाऱ्यात बी गट काढला होता दुशामध्ये.
हं. हं. हं.
परत आपण मा गेल्या महिन्यात आठ तारखेला बरडला एक गट काढला होता.
बर.
परंतु असं होतं आहे की सेमीला थोडंसं वासरं पुरले नसले पुरत नसल्यामुळे आपल्याला सेमीला हार पत्करावं लागते.
हं. बर. आणि म्हणजे बैल पुरत नाही का, काय अडचण येते तोंडाव का, किंवा खालून वरपर्यंत कसं स्पीड आहे?
आपल्याला काय होतंय आत्ता सध्या आपल्याला बैलाला स्पीड भरपूर आहे, पण थोडेसे आपल्याला कसं होतंय मॅनेजमेंटमध्ये थोडासा प्रॉब्लेम होत असल्यामुळे थोडेसे बैल वासरं कमी प पिढीचे भेटतात आपल्याला, कारण आपलं नियोजन थोडंसं आपण करत होतो.
हं. काय होतंय प्रॉब्लेम? हं.
आत्ता आधी काळे एक तीन चार मै मैदानापासून नियोजन करायला लागले, तेव्हापासून एक चांगल्या प्रकारे नियोजन व्हायला लागले आणि चांगल्या प्रकारे बैल पळायला लागलाय.
हं. मित्रो, अधिक उर्फ अजितराव येतकाळे आता हे नियोजन करतायत, बरोबर ना?
हां बरोबर.
हं. तर मग आता ते करतात नियोजन.
हां, त्यांच्या त्यांच्या नियोजनात बैल पळतात.
मग आता काय वेगळं, आता पैरे मिळायला लागलं का?
हा पैर आता मिळायला लागलेत आपल्याला.
बरं, ह्याच्या आधी मिळत नव्हतं.
ह्याच्या आधी प्रॉब्लेम होत होता आपल्याला, कारण आपली ओळख नसल्यामुळे या क्षेत्रात पायऱ्याला प्रॉब्लेम येत होता.
हां. सगळ्यात महत्त्वाचं की ह्या क्षेत्रात ओळख पाहिजे, क्षेत्रात क्षेत्रात थोडंसं आपलं काय एक स्थान निर्माण झालं पाहिजे, तरच लोक आपल्याला पायरा देतात आणि त्याबरोबर सगळ्याबरोबर आपला बैल पळाला पाहिजे.
हां ओळख. हां पायरा द्यायचा. हां बैल पळायला पाहिजे. आपला बैल पळत होता, परंतु आपल्याला कोण ओळखत जास्त ओळख नसल्यामुळे आपल्याला पायऱ्याची अडचण होत होती.
हां.
आणि ज्या जेव्हापासून आधिक्यात कळ्यांना नियोजन केलं तेव्हापासून एक चांगल्या रीतीने बैल पळायला लागला.
हं.
आणि ज्यांनी तीन नियोजन केले त्यातले आपण दोन वेळा गट काढलेला आहे.
बर.
वडूजमध्ये आपण गट काढलेला आहे आणि बरडमध्ये पण गट काढलेला आहे. आणि एक मैदान फक्त आपलं गट काढला ना ते कालच्या मैदानात बैल चांगला पळाला, पण थोडंसं मोठी गाडी असल्यामुळे आपल्याला ती गावली नाही.
हां हां हां. हं. हं. मग तोंडाव कमी पडली, तोंडावच कमी पडली ना?
तोंडावर काम केलं. हां तोंडावर कमी पडलं.
गाडी दोन नंबरला उतरली का?
हां दोन नंबरला उतरले गाडी.
काल गाडी कितव्या तासा होती?
गाडी सात नंबर तासावर पळत होती काल गाड्या कडन.
कळ नाही. मग हा कुठल्या खांदी होता?
हा उजवीन होता,
उजवीन असत. मग उजवीला होता म्हणजे कडेला होता, बरं का?
कडला होता. पब्लिक जेवढं याला पब्लिक जास्त तेवढा बैल जास्त पळणार.
हं, कारण उजवीला शेवटची फाटी होती.
हा शेवटच्या
हं. आणि डावीला पहिली फाटी होती स्टेजकडे.
डावीला पहिली फाटी.
बरं, काल ह्याच्याबरोबर कुठला खोंड होता?
ह्याच्यावर ते म्हणून नाव नाही सांगता येणार.
खोंडाचं नाव? बर,
तो मनोज जगतापांनी नियोजन आधी कालीन मनोज जगतापांनी ते नियोजन केलेलं होतं कोंडाला.
म्हणजे मनोज आबांच्या तिकडचा खोंड होता.
त्या आबाच्या नियोजनात जो बैल वासरू पळतं ते आबांनी आपल्याला दिलं होतं, शब्दाखातर दिलं होतं.
हं. मग आता मला असं बोलताना लक्षात आलं की म्हणजे आता काय काहींची नावं माहीत नाही तुला किंवा मैदानात कमी असाल तुम्ही, मैदानात कमी येता का?
हा, कधी मैदानात कमी येतो. फक्त
किती बरं बैल किती दिवसात काढता मग तुम्ही?
बैल आपण आठ दिवसातून काढतो.
आणि मग बैलाबरोबर प्रत्येक वेळेस तुम्ही असता का नसता?
असतो पण, परंतु काय होतं की आपल्याला जास्त वेळ थांबता येत नाही मैदानात.
हं. मग
जास्त वेळ आपण बैल पाळल्यानंतर लगेच घरी येतो, कारण जास्त वेळ देता येत नाही आपल्याला, कारण आपलं
म्हणजे पोरांच्या बरोबर भरून देऊन परत शॉपला जायचं का का घरीच यायचं?
नाही, घरी देतो आपण, परंतु आपल्याला बाकीचे काम असतात, त्याच्यामुळे आपण घरी येतो.
हं. होय. म्हणजे जे आणि ज्या दिवशी बैल पळायला जायचं त्या दिवशी तुमचं शॉप बंद?
नाही नाही, चालू असतो, पोरं असतो शॉपवर.
पोरं असतात का? शॉपचं स्वरूप काय आहे तुमच्या?
शॉपचं आपलं वॉशिंग सेंटर आणि कार गाडीचं गॅरेज आहे.
होय. काय लोकेशन वगैरे काय सांगा तुमचं?
लोकेशन आपलं आर टी ऑफिसच्या मागे प्याजो रोड, वन विभागाच्या समोर, राज राजमुद्रा फर्निचर शेजारी, Siddhanath auto and washing centre, Baramati.
हां. Kalyani corner M I D C Baramati.
M I D C Baramati.
बरं. आणि आता बैल कुठं असतो?
बैल आपला इथं असतच असतो आपल्या गोट्यावरती.
असतो तर असतो गावात.
हा, गावातच असतो बैल.
बरं, तुमच्याच गोट्यावरती असतो. बरं. आता रोनाल्डोची काय विशेषता काय सांगाल तुम्ही?
रोनाल्डो विशेषतः म्हणजे बैल जो खालून निघतो ना, आजपर्यंत त्याला खालून तळाला बैलच टिकला, बैल किंवा वासरू टिकलं ना.
हं. म्हणजे खालची उडी चा चांगली आहे ह्याची तळ आहे.
खालून खालून फास्ट एकदम तळ फास्ट आहे.
हां.
तळाला तळाला जर बैल टिकला ना तर आज बी कोणाची आपण गाडी मारू शकतो.
हं. बरं. आणि सुट्टीला कसं आहे?
सुट्टीला एकदम शांत, कुणी सोडतं, हे मनोज झालं, अविनाश झालं, कुणी त्या पोरातले कोणी पण पोरं गाय बैल सोडू शकतात, कारण ते बैल कधी त्रास देत नाही, काय नाही, उडी मारत नाही, काय नाही.
होय. होय. ह्यातलं कोण सोडतं म्हणला तुम्ही?
बैल एकदम शांत. मनोज सोडतो, हे सर्व पोरं कोणी बी सोडतो बैल, काय अडचण नाही, सर्व पोरं ट्रेन आहेत.
हा मनोज. हां. कसं आहे मनोज सुट्टीला कसं आहे बैल?
सुट्टीला शान आहे, समजा आहे.
हां.
सुट्टीला काय चांगला सुटतो खाली, ताप बीप देत नाही, काय नाही काय नाही, कसला ताप बीप देत नाही, खाली जातो मग.
ताप देत नाही? बर. भैया तुझं काय म्हणणं आहे रोनाल्डोविषयी?
रोनाल्डो एक रोनाल्डोमुळे आम्हाला नाद लागला आहे.
हां.
जेव्हापासून म्हणजे मैदान नेला का नाही, आम्ही संघ असतो
हं. अं, प्रत्येक मैदानावर येतो?
प्रत्येक मैदानात.
होय. तू काय करतोय?
मी गाय आहेत माझ्याकडं, मी घरीच असतो ना.
हं. म्हणजे एच एफ काय सांभाळतोय?
हा याची
बरं. आता तुला रोनाल्डोची विशेषता काय वाटते किंवा कमजोरी काय वाटते, ह्या दोन्ही गोष्टी सांग मला.
रोनाल्डो म्हणजे त्याचा पळ चांगला आहे महत्त्वाचा, आणि म्हणजे चांगला आहे, म्हणजे एक सुट्टीला ह्याला एक चांगलाच आहे.
हां. हं. आता तो कधी सोडलाय का का साईडलाच उभा असतो तो?
नाही, मी नाही सोडला, मी आपल्या संघ असतो
हं. पाठीमागं उभा असतो छकड्याला.
छकड्याबरोबर.
बर. आता तुझ्या दृष्टिकोनातून त्याला उजवीला जास्त पळ आहे का डावीला जास्त पळ आहे?
आता उजवीने चांगला पळतो, उजवीने आणि दोन्ही खाली पळतो, पण लय करून उजवीने बघितला मी.
हं. हं.
हा उजवी
उजवीनं बघितलंय. बर.
म्हणजे लय करून मी मैदानात असतो, असं बिंजोड्याला लय करून जात नाही.
हं. बर बर. तीन फेऱ्याच्या मैदानात.
तीन फेरे मैदान.
बरं.
भैया, तुझ्या दृष्टिकोनातून रोनाल्डो कसा आहे?
बैल पळाय एकदम अं, मस्त बैल पळतो.
हम्म.
बैल अं, सुट्टीला एक अं,
हम्म.
सुट्टीला एक दोन तीनशे फूट त्याला आजपर्यंत कुठलाच बैल पुरला नाही.
हम्म.
कुठलाच बैल पुरला नाही. जसा आम्ही बैल घेतलाय तसा अजून बैल त्याला पुरला नाही सुट्टीला.
बर.
मागणं किती सुटला तर पुढचे एक दोन तीन उड्यात गाड्या धरतो म्हणजे धरतोच.
नाही, आता तुम्ही बैल पुरला नाही म्हणताय, पण प्रत्येकच बैल मालक असं म्हणतो की माझ्या बैलाला बैल पुरला नाही, तर ह्यातलं काय त्यात?
नाही, आता प्रत्येक ह्याच्यात म्हणणार की, पण आता आम्ही बघतोय ना त्याचा, आता आम्ही त्याच्याबरोबर रोज असतो, मी आम्ही बी सुट्टी करतो त्याची, बघतो आम्ही.
हम्म. हम्म.
बरडच्या मैदानात अं, गाडी लेट सुटली होती मला वाटतं, म्हणजे चार तारखेला मैदान झालं का
बर. हम्म.
आठ तारखेला.
त्याला त- आठ आठ तारखेला त्याच्यात एक अं, गाडी दोन उड्याने लेट सुटली होती गाडी.
हम्म. हम्म. हम्म.
तर एक अं, चार पाच उड्यात गाड्या धरल्या आणि पुढे एक अं, दोन तीन छकड्याने गाड्या मारल्या होत्या बैलाने.
हम्म. होय का?
हो.
म्हणजे लेट सुटून बी गाडी मारली.
हो, लेट सुटून. तळच एवढा आहे की भयानक तळ आहे.
म्हणजे आज छोट्या पट पल्ल्याच्या मैदानाला नक्की चालत चालू मग.
हो, छोट्या वा- काल अं, एक चांगली गाडी होती, तुम्ही असं मैदानात तर बघितलं असेल, चांगल्या गाडीत एक दोन नंबरला उतरला.
हम्म? हम्म. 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 होय ना?
हं.
हम्म.
त्याचा म्हणजे गट अं, निघतोय, पण अं, सीमेत कसं आहे नियोजन आमचं जरा पैशाच्या प्रॉब्लेममुळे ह्याच्यामुळे जरा सीमेत ह्याच्या दोन नंबरला उतरतोय, चांगल्या चांगल्या गाडीत दोन नंबरला उतरतो.
होय ना?
हं.
बरं बरं बरं, तिथंच असेल. हम्म, परत जाता जाता आता प्रमोशन, मला आता एक संपूर्ण अं, म्हणजे रोनाल्डविषयी माहिती सांगा आणि तुम्हाला टीममध्ये कोणाकोणाची मदत होते, कोण काय काम करतं?
टीममध्ये बोलायचं गेलं तर टीममध्ये सर्वच मित्र मित्र कंपनी आपल्याला मदत करते.
हम्म.
आणि आता नवीनच आपला मनोज म्हणून मनोज म्हणून ड्रायव्हर तयार झालेला आहे.
हां.
चांगल्या रीतीने गाडी हाणतोय तो.
हम्म.
आणि इथून पुढं तो मनोज जास्त करून मनोजच गाडीवर दिसणार आहे.
बर.
कारण एक अं, आपला बी एक विचार आहे की इथून पुढं मनोजला बी आपला बैल पळतोय तर मनोजला बी आपण पुढे घेऊन जायचं.
हां.
एक असोतील एक अं, चांगला ड्रायव्हर म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, असं मनोज म्हणून ड्रायव्हर आता एक चांगली गाडी मारतो आणि बैल पण त्याला चांगला पळतोय, त्याच्यामुळे आपण इथून पुढे मनोजला बसवणार आहे चांगला.
बरं आता बरं आता तुम्ही बोलताना बोलला की अधिक सेठ म्हणजे अजितराव ओ, ह्याचं नियोजन करतायत, बरोबर?
हा.
अजितरावचा बऱ्याच जणांकडे नंबर असेल, पण त्याचबरोबर तुमचा बी कॉन्टॅक्ट नंबर द्या, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी शेहेचाळीस चौतीस एकाहत्तर.
हं? परत एकदा रिपीट करा.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी शेहेचाळीस चौतीस एकाहत्तर.
मित्र, हा रोनाल्डोच्या मालकाचा स्वतःचा नंबर आहे. तुम्ही अजित सेठला बी फोन करू शकता आणि प्रमोदला बी फोन करू शकता, बरोबर? आता त्याचबरोबर आता मला काय सांगा की तुमच्या टीममध्ये कोण कोण आहे किंवा किती मुलं आहेत आणि कोणाचं विशेष सहकार्य होतं, ह्या टीम मेंबरचे थोडीशी नावं घ्यावं असं माझी इच्छा आहे.
टीममध्ये सांगायचं गेलं तर अं, सर्वच अं, गावातील सर्व मुलं एकामेकाला सहकार्य करतात, त्याच्यामुळे नाव घेण्यापेक्षा सर्वच असतात.
हं. हां
जास्त करून मनोज, अविनाश, अतुल, अं, गु गुडन, परत बाकीचे हां, बरेच जण असतात, एक सात आठ मुलं कंटिन्यू असतात.
हां हं. कंटिन्यू तुम्ही गाडीचंच जाता बरोबर बरोबर माझ्या. हं. हां, आणि मग तिथे गेल्यानंतर मग गावातले सगळे असतील ते बी.
आणि आपलं तिथं हा तिथं गेल्याने सगळे गोळ्या मिळाले सगळे असतात, काय अडचण नसते.
हं. बरोबर. त्याचबरोबर आता मला हे एक खात्री द्या की आता तुम्ही सांगितलं बाबा बैल माझा चांगला पळतोय, पण आज साधारणतः कुठल्या बैलाबरोबर तुमची अ, जोड चांगली जमू शकतो किंवा कुठल्या बैलाबरोबर पळण्याची इच्छा आहे तुमची?
आपण जोड जमला आपला एक नंबर जर गाडी पळाली असेल तर अं, एक अं, गेल्या वर्षभरापूर्वी आपला लव म्हणून पळत होता पंधाऱ्यात, तर ते एक फॉर्ममधला बैल होता त्यावेळेस.
हं. हां. हं.
त्यावेळेस अं, त्याच्या गटात कोणी गाडी झोपली नव्हती, तर आपण लवच्या गटात गाडी झोपली होती आणि आपला अं, कचरेवाडीचा बाब्यावर आपण पळवलेलो.
हं. बर बर बर.
त्या बाब्यावर आपण लवची गाडी एक अं, तोंडावरती मारली होती बैलावर.
हं, हं.
त्यावेळेस बैल दुसरा होता, त्यावेळेस तोंडावरती गाडी मारली होती आपण.
हं. बर. आता कुठल्या बैलाबरोबर तुम्हाला पळायची इच्छा आहे?
तर पळायची फार इच्छा आहे आपली चांगल्या बैलात, पण कसं आहे की आपण पण मोठ्या बैलांना अजून कॉल केला नाही. तर आपण एक अं, आपलं बी एक डोक्यात आहे की आपण स्टेप बाय स्टेप वरती जावं. आणि त्यानंतर आपण
बरं, आता मधल्या स्टेपमध्ये दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरमध्ये कुठली बैल पळायला आवडते तुम्हाला?
अं, तसं विचार केला तर अं, मनोज आबाचा वाडग्या बी चांगला पळतो.
बर.
आता आपण त्याच्यावर नियोजन करणार आहे वाडग्याबरोबर, एक चांगला बैल आहे, त्याच्यावरती आपण नियोजन करण्याचा विचार चालू आहे आपला.
हं. हं.
आपण एक अं, दोन तीन नंबर मधल्या बैलात कंटिन्यू
मग त्याच्याबरोबर तुम्ही डावीनं पळणार?
हा डावीने पळणार आपण त्याच्यावर.
हं, हं, हं. बरं. त्याचबरोबर अजून कुठल्या बैलाबरोबर पळण्याची इच्छा आहे किंवा कुठल्या बैलाची आणि ह्याचं योग्य जोड जमळ आणि आपण निश्चित गुलाल कर असं वाटतंय तुम्हाला?
आपण आपला ज्यावेळेस अं, चांगल्या रीतीने पळेल आणि ज्यानंतर आपण त्या पोझिशनमध्ये जाईल, ज्यावेळेस आपल्याला वाटेल बाबा ह्या बैलाबरोबर आपण पळू शकतो, त्यावेळेस आपण जीवन ड्रायव्हर यांच्या सुंदर बरोबर पळण्याची आपली इच्छा आहे.
हं. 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 बर, म्हणजे त्याची आणि ह्याची चांगली जोड जमू शकते.
हा एक नंबर बैल जोड.
बरं, आता ते सुंदर बरोबर पळण्यासाठी अजून वेळ आहे, पण आता तुम्हाला चर्चेत येण्यासाठी कुठला बैल गुलालासाठी योग्य वाटतोय तुम्हाला ह्याच्यावर जोड?
आपण आपल्या डोक्यात आता सध्या जर विचार केला तर आपला बाळ्या म्हणून बैल पळतो.
हं.
आपण बाळ्यावर पळण्याची इच्छा आहे आपली, कारण तो बैल आत्ता उत्कृष्ट आणि गरिबाचा बैल आहे.
हं. हं, हं, हं.
कारण आपण त्याच्यावर आधी पळलेलो, त्याने आपल्याकडून काही घेतलं नव्हतं, असंच बैल दिलं होतं आपल्याला भरून.
हं.
आणि आत्ता बी तो आपल्याला देतो म्हणलाय, पण थोडंसं त्याचं पंचवीस तारखेपर्यंत पैरं झालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला बैल दिला नाही.
हं, हं, हं. हं. बर
आता ते देतो म्हणले आपल्याला, त्या बैलाचा आपला पैरा होणार.
बर. थोडंसं आपण परत मनोज सेठकडे वळू, मनोज ड्रायव्हरकडे. मनोज सेठ, मला सांगा की आता तुमच्या दृष्टिकोनातून रोनाल्डो आणि कोणाची जोड चांगली जमू शकते किंवा आपल्याला ह्या चार पाच महिन्यात मैदानात आपल्याला त्या बैलाबरोबर पळायला पाहिजे म्हणजे आपल्याला गोलाल होईल?
नाही, आता कसं आहे, बैल समजीच पळतात. आता बैलाचं पैरं म्हणाय गेलं तर पळेल सुंदरची आणि ह्याची गाडी पळेल, किंवा ड्रायव्हरची सुंदरची गाडी एक नंबर पळेल.
हं. हं.
बैल खालनी पण पोहतोय तो, आणि पण बैल खालनी पोहतोय, तो बैल पण तोंडाला पोहतोय आणि हे पण बैल तोंडाला पोहतोय.
हं. हं. हं.
त्यामुळे ह्या दोघांची गाडी सुंदर बरं चांगली पळवली. जीवन ड्रायव्हरचा जो सुंदर पोहतोय आता चालूला, त्या बैलाबर पळलं तरी गाडी राहील.
हं, हं, हं. हं. अजून?
अजून अं, मनोज आबांचा तो वाडग्या, त्याच्याबरोबर पण गाडी भारी पळल.
बर. हं.
त्यानंतर आता चर्चेत अशी मोठी मोठी बैल आहे ती, पण आता कसं आहे, पैरं झाल्याशिवाय तर आपण काय बोलू शकत नाही, पोचू शकत नाही.
हं. तिथ तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. हां.
मस्त पैरा आहे असं म्हणाय गेलं तर फार आपल्या दृष्टिकोनाने लई मोठी मोठी बैल भेटतील आपल्याला.
बर बर बर.
पण वायदी ही गोष्ट अशी आहे, किती माणसांनी दिली तरी कुठं ना कुठं अपेक्षा अपेक्षा पाहिजे माणसाला की बाबा कुठं कुठं पैरा आपण केलं तर कुठं ना कुठं बोलावत राहावं.
हं. हं.
आज आपण कुणाचा पैरा करा, असं किती मोठी मोठी मालक आहे अशी मस्त की बोलतात की आम्ही पैर पैसे घेत नाही, रुपया घेत नाही, असं घेत नाही.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
तर ज्या वेळेला आपण त्याला तर त्यांना पैरं मागायला जातो त्यावेळेला काय म्हणणार, तुमचा वासरू गट काढलाय, परत काय म्हणणार, असू द्या जाऊन द्या, वासराने गट काढल्या सीमेला नसेल बसत तरी आपण देऊ पैरा, पण एवढं आपल्याला द्या, द्या तीस हजार, द्या पन्नास हजार, द्या सत्तर हजार रुपये.
हं. हं. हां, हां, हां. हां. बर, बर, बर.
त्याच्याबरोबर पळायचं, त्याबरोबर गटाला मार खायचं, तोडे तोड त्याला पैसे द्यायचं.
हं, हं.
आता त्यांचं चुकलं तरी आपण त्यांना पैसे द्यायचंच, कुठं ना कुठं ती चुकली तरी आपण पैसे द्यायचं. का की आपल्याला त्यांच्याबरोबर पळायचं असतं, त्यांना आपल्याबरोबर नसतं पळायचं.
हं.
का ते आपल्यासोबत का पळतात, की त्यांची वायदी असते.
हं, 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 हं.
वायदी ही गोष्ट कसं आहे, जो बैल अंधारात आहे, जो बैलाचा अंधार आहे, आता आपल्या दृष्टिकोनाने मस्त बैल आहे ती बैल एक नंबरात बैल आता पळणारी पण अशी बैल आहे ती की अंधार गरिबाची बैल आहे ती भरपूर पळतात, त्यांना पैर गट निघतात, त्यांचं सीमेला बैल पुरत नाही.
हं. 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 हं.
आपण आता विषय काढला तर एक काजड बै काजड गुरुचं एक बैल म्हणून एक आहे, त्याची ना आपली एक इच्छा आहे ह्याची बरं हाणायची.
काय नाव आहे?
राजा म्हणून बैल आहे, गरिबाचा बैल आहे.
हं. हं.
आम्ही वरच्या मैदानावर गेलतो, चोराड्याच्या मैदानावर, चोराड्याच्या मैदानावर गेलतो, नाशिकचा बैल टाकलेला त्यांनी, फायनलचा बैल टाकलेला.
हं. हं, हं.
या वासर गट काढतं, चौसा वासर ब चौसा बैल आहे.
हं, हं, हं. हं. हं.
वासरू पळताना बघितला, नाशिकच्या बैलाला पळून देत नव्हता.
होय. निश्चित हळूहळू ओके.
तिथं आठ हजार रुपये त्यांना खर्च झाला.
निश्चित हळूहळू तुमच्या अम, जी इच्छा आहे ती नक्कीच रोनाल्डो पूर्ण करेल आणि तुम्ही चांगल्या अ, बैलात पळचाल, चांगले गुलाल होताल.
नाही
हां.
नाही, गरिबाचे बैल ज्या वेळेला आपण घेऊन पळ पळतो त्यावेळेला गुलाल शंभर टक्के होतो.
हं.
त्या गरिबाचा असा विषय होता, आम्ही ज्या वेळेला गेलो, ज्या वेळेला मैदानात गेलो त्यावेळेला बोलला की आठ हजार रुपये खर्च झालाय मला.
हं. हं.
गट काढला आम्ही, पण त्या बैलाने तासात उडी टाकली. का का की ह्याला ओढत तडाखा पुढचं रान होतं की त्या बैलाला सोसलं नाही नाशिकच्या बैलाला.
हं. हं, हं, हं.
त्या बैलांनी लॉबी होऊन गट काढला.
हं, हं.
त्या माणसाचं दोन हप्ता थकलेला गाडीचा, त्याची गाडी आज उद्या धराय आलती.
की त्या माणसाने तिथं तरी पळला का, म्हणजे तो गरीब माणूस आहे, त्या माणसाने तिथं पळला म्हणून त्या बैलाबर आपली एक इच्छा शंभर टक्के आहे.
हं. हं. हं, हं, हं.
त्या बैलाबर का पळायचं का तो बैल दोन्ही खांदी पळतो आतला
हं. ओके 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 निश्चित मिळेल त्या बैलाबरोबर पळायला.
नाही ना, तो पैरा आपण करू का गरीबाजवळ आपण गरीब गरीबाच्या सोबत पळीन, ज्याचा बैल अंधारात जो पळतोय बैल अंधारातला बैल जो लय पळतोय त्या बैलाबरोबर बैल घालायचा.
हां. हं. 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 हं.
टॉपच्या बैलांबरोबर घालून फक्त वादीच्या मागे
आणि अंधारात पळून उजेडात यायचं. अंधारातल्या बैलाबरोबर पळून, म्हणजे दोन्ही अंधारातलीच बैल पळून उजेडात यायचं.
उजेडात यायचंच. अंधारातली बैल का पळली तर उजेडात येतं, मोठ्या बैल पळलं तर कुठं उजेडात येत नाही.
हं. हं. हां, हां, हां.
किती मोठा तुम्ही पैरा करा, आज गावचं मैदान असून द्या तुम्ही बकासूर पैरा करा, तरी पण गाव दहा दिवस नाव काढतं, पंधरा दिवशी मग आणि पैसे घालवले मग सीमेला मार खाल्ला.
बरोबर आहे. हं, हं. हं. <laughs>
आणि म्हणजे आपलं कसं आहे अंधारातले आता आपलं कसं टोकर आहे, अंधारातली बैल घालून कसा हाला उजेडात काढायचं ते आपल्या टोकरत आहे.
हं. हं. ओके, बरोबर आहे. हं.
टॉपचे बैल घालून आपल्याला काय असा उजेडात लगेच आणायचा नाही, का की टॉपचा घातला तर आपण एक थोडा दिवस चर्चेत येणार, पण आपण त्याला चर्चेत कसा आणायचा, अंधारातले बैल अंधारात आपण असून उजेडात कसं यायचं त्याचं फक्त आपण निरीक्षण करायला लागते आपल्याला चार महिने.
हं, हं. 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 एकदम बरोबर आहे. तर अ, आता बऱ्याच वेळा आपण चर्चा करतोय, तर निश्चित <clears throat> रोनाल्डोचं भवितव्य चांगलं असेल, कारण त्याचा पळ आहे, पण त्यानुसार आपण ते स्टेप बाय स्टेप पैरे करत गेलो तर आपण नक्कीच उजेडात येणार आहे. आणि <clears throat> असं उजेडात येऊ हे आमच्याकडून शुभेच्छा असेल. आता थोडासा अंधार पडलाय, आता परत दिसणार नाही, तर आपण इथंच थांबूया. आणि निश्चित तुम्ही प्रयत्न करत राहा आणि संपूर्ण टीमला घेऊन प्रयत्न करा, ओळखीच्या माणसांच्याकडून प्रयत्न करा, तुम्ही लवकर उजेडात येईल, चर्चेत येईल रोनाल्डो, ही मी खात्री देतो तुम्हाला. आणि आपण इथंच थांबूया. धन्यवाद.